नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. आत्ताच्या क्षणाची सर्वात मोठी अपडेट म्हणजे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची तब्येत बिघडली, ही सर्वात मोठी अपडेट आहे. त्या अगोदर तुम्ही सर्वप्रथम चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा व बेल आयकॉन नक्की प्रेस करा. जाणून घेऊया बातमीची सविस्तर अपडेट. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची तब्येत बिघडल्याची माहिती समोर येत आहे. यामुळे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा सोलापूर दौरा रद्द करण्यात आलेला आहे. तसेच त्यांची आज होणारी मंत्रिमंडळ बैठक ही रद्द झाल्याचे समजत आहे. शिवाय मुख्यमंत्र्याचे आजचे सर्व कार्यक्रम रद्द करण्यात आलेले आहे. त्यामुळे तुम्ही कमेंटमध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची तब्येत लवकरात लवकर बरी व्हावी अशी ईश्वरचरणी प्रार्थना करू शकता व लवकरात लवकर त्यांची तब्येत सुधारावी हीच अपेक्षा आहे आपल्या सर्वांकडून. असेच न डेली अपडेट पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया एका नव्या अपडेटसोबत. जय महाराष्ट्र.